शेवटी आमची आमच्या आमदारांच्यावर विश्वास आहे.
उद्याच समजेल कोणाचा विकेट जाणार आहे.
त्यामुळे दादांचा त्यांच्या आमदारावर विश्वास नाही राहिला असं कुठेतरी आपल्याला बोलावं लागेल. पण उद्या संध्याकाळी दूध का दूध पाणी का पाणी हे त्या ठिकाणी होईल.
हॉटेलमध्ये आमदारांना ठेवून त्यांच्यावर अविश्वास दाखवणं योग्य आहे असं मला वाटत नाही. आणि ज्यांचा शेवटी आमची आमच्या आमदारांच्यावर विश्वास आहे, अनेक प्रसंगातून तावून सुलाखून आमचे आमदार निघालेत आणि त्यामुळे मला खात्री आहे की पक्षाच्या धोरणाप्रमाणे ते वागतील.
पण तशा पद्धतीने पैशांची उधळपट्टी केली जाते असं वाटतं तुम्हाला? कारण की सध्या अंबानींच्या मुलाच्या लग्नामुळे मुंबईत अनेक हॉटेल जे ते ऑलरेडी सोल्ड आउट आहेत. अशा वेळी अनेक हा हो.
त्यामुळे किमती फार वाढलेल्या आहेत हॉटेलच्या रूमच्या, असं मी ऐकलं. <laughs> पैशाची उधळपट्टी काय, महाराष्ट्रात आता पैसे सगळ्यात जास्त खर्च करण्याची कुठल्या पक्षाची ताकद आहे, तयारी आहे, हे आता महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात प्रश्न आहे की एवढे पैसे आले कुठून?
मला असं वाटतंय उद्याचा दिवसच बाकी आहे, उद्याच समजेल कोणाचा विकेट जाणार आहे. त्यामुळे घोडेबाजार करणारी जी मानसिकतेची लोकं आहेत, सत्तेमध्ये बसलेले आहेत, त्या लोकांच्या अशाच भूमिका आपल्याला बाजूला पाहायला मिळतील आहे. त्याच्यामुळे आज त्याच्यावरची चर्चा करणं बरोबर नाही. Thank you.
ना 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 एक प्रश्न आहे.
आणि तुमची तुमची मतं जे आहेत, उरलेली मतं कोणाला देणार आहेत आणि कसं कॅल्क्युलेशन आहे? कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेशन कसं तुमचं? तुमची उरलेली मतं कशी आणि पुढे कॅल्क्युलेशन कसं करणार आहे परिषदेचं?
ते आता आपल्याला सांगता येत नाही, त्याला गोपनीयता असतं मतदानाच्या ह्याच्यामध्ये आणि गोपनीयता मतदानाची सांगता येत नाही, त्यामुळे मी आता काही त्याच्यावर वक्तव्य करणार नाही.
ना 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 एक.
तर आमचे सगळे आमदार आपापल्या घरी नाही तर जिथं कुठं ते राहतायत, आमदार निवास असेल, हॉटेल असेल, तिथं ते आहेत. जे कुणी इतर आमदार आहेत, जसं अजितदादांचा गट अख्खा एका हॉटेलमध्ये घेऊन ठेवलेला आहे, त्यामुळे दादांचा त्यांच्या आमदारावर विश्वास नाही राहिला असं कुठेतरी आपल्याला बोलावं लागेल. पण उद्या संध्याकाळी दूध का दूध पाणी का पाणी हे त्या ठिकाणी होईल. उद्याचं इलेक्शन उद्या मग आम्ही सांगतो.